काय बाबा नाटक.
चल, मेकअप कर.
चला चला चला, मेकअप करायचा.
चलो चलो.
इकडे चिवड्या, कोणी केलं मेकअप?
आत्यानी. कसं आहे बोलणं?
काय करू ना?
माझा
ती का दिव्यांवरती इकडं ताईचं चाललंय दिवे लावायचं. अजून हिचं राहिलं थोडंफार आवरायचं.
मेकअप करायचा आहे.
मेकअप राहिलाय करायचा. आणि अहो, कधी काढली ताई रांगोळी? बघा, ताईने लय भरपूर काम राहिलं होतं, पण ताईने अशी सुंदर अशी रांगोळी काढली आल्याबरोबर. आज शूटिंगमुळं खूप जास्त आम्हाला काय झालं होतं, सगळ्या गोष्टींना लेट झाला ना. फक्त आज हवेने थोडीशी साथ दिली पाहिजे आणि ते दिवे राहिले पाहिजे. का होत आहे? अजून मी काय आवरलेलं नाहीये, ताईंनी पण आवरलेलं नाहीये, कारण की आमची कामच चालली होती. माझं पण आवरायचं भरपूर बाकी आहे. इकडे ताईंनी पण नाही, आता बाहेरून आले तर त्यांनी आल्याच्या नंतर ना भाजी वगैरे बनवून हे मस्तपैकी आता तयारी सुरू आहे. तर कधी घ्यायची आपण आवराय?
हे काय एवढे दिवे लावले की?
हं?
दिवे लावले की बाई, दिवे लागते ना तवा आवरायचे. उशीर झालाय. म्हणून स्वतःचीच नाटकं लय असते ती.
तर या आणि ही आमची लक्ष्मी, ती आयफोन 13, ती माईक आणि स्टँड आणि हातात जो आहे
तिकडे अजून एक. ती दुसरी लक्ष्मी.
आणि ही हातात जे आहे ते आज घेतलं नवीन लक्ष्मी पूजन निमित्त 17 प्रो.
दोन्ही अंगठ्यांना.
इथं उभा राहा बाबा, इथं उभा राहा परे, इथं उभा राहा.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही आज आमचं शूटचं बघितलाच असेल व्हिडिओ. आणि इकडे आता बघा दिवाळी सेलिब्रेशन.
तिकडं वाजव की तिकडं.
अहो, इथं वाजायलाच आहे नाही.
लेकरं सांभाळताय का?
काय करावा, वैताग आला लेकरांचा मला तर.
जलते दिए.
जलते दे आणि बुजता.
काय बुजता?
बुजता धुवा.
आता आज आम्ही दिव्यांवरती रील्स करणार, जे खूप ट्रेंडिंग असतं दिवाळीमध्ये. तर आता चालू करू. काय काय तर चिवला झोप लागली माझ्या मते आणि आता आमचं अजून काम नाही झालेलं, त्यामुळे किरकिर करते. तर चला पटकन राहिलेले व्हिडिओज घेऊ.
सुखाचे किरण.